हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
Vaishnavi maid services का?
हो हो.
मी मेड बघते आहे बाळांना सांभाळण्यासाठी.
हो.
वाकडमध्ये राहते मी.
मिळेल ना.
तर
किती तासाची हवी?
10 तासाची हवी आहे.
हो, मिळेल मॅडम. 9 ते 7 वगैरे देतो.
9:30 ते 7:30 वगैरे अशी.
7:30. कोणती सोसायटी?
हां, पण मला ट्रेंड पाहिजे, म्हणजे तशा आहेत का तुमच्याकडे एक्सपिरियन्स ट्रेंड?
एक्सपिरियन्सवाले असतात. 30, 40, 45 वयापर्यंत असतात, अनुभवी असतात.
हां, एक 30 ते 40मध्ये. ॲक्च्युली माझी दोन जुळी बाळ आहेत, तर असं जुळी बाळ सांभाळण्याचा कोणाला एक्सपिरियन्स आहे का? असे कोणी आहे का अवेलेबल?
मॅडम, ते बघायला लागेल, कारण सहसा म्हणजे एकाचाच एक्सपिरियन्स असतो.
हां, म्हणजे आता माझ्या घरी आहे आई, सासूबाई, दोघे पण आहेत.
हं, हं. हं, हं.
प्लस मेड असा आम्ही प्लॅन करतो आहे. तर मग एकाच बाळाला जसं खाऊ पिऊ घालावं लागेल, पण त्यातल्या त्यात जर असेल बेटर तर एक्सपिरियन्स असेल.
हं, हं. हो, पण जुळे बाळांचे एक्स्ट्रा घेतात. सिंगल बाळाचे पेक्षा जुळ्याचे एक्स्ट्रा.
किती एक्स्ट्रा घेतात? हां, चालेल, मग तसं बघा पण असेल तर.
हो, ठीक आहे, मग मिळेल. मी पाठवतो सगळे डिटेल. एजन्सी फी वगैरे पण असते, पाहून घ्या. मी सांगतो मॅडमला कॉल कर.
आणि म्हणजे कसं रिलायबल पाहिजे मला.
हो मॅडम, लोकल असतात, डॉक्युमेंट वगैरे मिळतात तुम्हाला.
मेडिकल इश्यूज वगैरे असं काही नाही पाहिजे त्यांना. हिस्ट्री प्रॉपर पाहिजे, बॅकग्राऊंड.
हो, म्हणजे नाही, व्यवस्थित देतो, तसं प्रॉब्लेम येत नाही.
आणि कसं आहे म्हणजे जर बाळांना जर सूट नाही झाली, बाळांना ॲक्सेप्ट नाही केली, रिप्लेसमेंट देतो.
रिप्लेसमेंट देतो.
आणि तुमचे काही चार्जेस आहेत का?
हो, आहे ना चार्जेस. मी पाठवतो सगळे डिटेल.
किती? अच्छा. आणि जर म्हणजे ट्रायल पिरियड आहे का काही, की बाळ ॲक्सेप्ट करतं आहे का नाही बघण्यासाठी आधी 4-8 दिवस?
नाही ना, कारण बाळ बाई सेट व्हायला 10-15 दिवस लागतात.
मग त्याच्यानंतर नाही का हे करू शकत?
नाही ना, नाही.
असं आत्ता आम्ही एखादी सिलेक्ट केली आणि बाळानं जर ॲक्सेप्ट नाही केली इन केस,
तर रिप्लेसमेंट मिळते. कारण सगळ्या बाया तर सारख्या नसतात.
तर लगेच मिळते का रिप्लेसमेंट? हो, ते तर आहेच. पण लगेच मिळते का रिप्लेसमेंट पण?
हो, मिळते ना लगेच, म्हणजे 48 तासात मिळते.
अच्छा. आणि मला म्हणजे मोस्टली असं 30-40च्याच रेंजमध्ये हवे, 25 ते 40.
हो, मिळेल ना मॅडम.
परत डिटेल्स पाठवा तुम्ही. काय म्हणजे म्हणजे मावशींचे पण डिटेल्स पाठवाल ना?
पाठवतो तुम्हाला, पाहून घ्या. हो. मावशीचे नाही पाठवत, ते घेऊन येतो आम्ही इंटरव्ह्यूसाठी. दोन कॅन्डिडेट घेऊन येतो.
इथे घरी का?
हो.
अच्छा. आणि रिप्लेसमेंट किती देता इन केस जर बरं?
अनलिमिटेड आहे.
अनलिमिटेड आहे का? अच्छा.
मी पाठवतो डिटेल, पाहून घ्या.
ठीक आहे. हां, मी बघते. पुढच्या वर्षी पण कंटिन्यू करायचं असेल तर पुन्हा पैसे,
तीच असेल तर नाही, तीच बाई असेल तर नाही करायची गरज रिन्युअल.
जर दुसरी बाई असेल तर रिन्युअल का?
हो, परत पाहिजे असेल नवीन तर रिन्युअल करणार.
आणि जर आम्हीच अर्ध खाऊ पिऊ घालणार असेल तर मग?
हो, मग एका बाळाचीच द्या. एका बाळाचं मग ती काय करणार नाही.
हां, नाही, जर इन केस झोपी वगैरे घालायला लागलं दुसऱ्या बाळाला पण तर?
हो मॅडम, तेच प्रॉब्लेम आहे. कारण कसं होतं, बाई जी आहे ती घेणारच दोन बाळाचे. तुम्ही काम सांगितलं नाही सांगितलं तरी तेवढंच घेणार.
पण 3,000च्या कमी नाही का करू शकत थोडंसं?
नाही ना, बाया तयारच होत नाही मॅडम.
अच्छा, तर ठीक आहे, बघूया. पण चांगली बाई अशी रिलायबल हवी.
हो, त्यासाठीच इंटरव्ह्यूसाठी घेऊन येतो.
कसं इंटरव्ह्यूमध्ये पण कळत नाही हो जोपर्यंत ट्रायल होत नाही.
हो मॅडम, दुसरा ऑप्शनच नाही ना. ट्रायल नाही देऊ शकत ना. ट्रायल ही पद्धतच नाही आम्ही करत. कारण बाई आम्ही कायमस्वरूपी लावतो.
इथे देता का तुम्ही पार्कमध्ये?
हो, दिलेले आहेत.
दिलेले आहेत का? अच्छा.
मी पाठवून देतील, पाहून घ्या तुम्ही, कॉल करा.